वांद्री धरणात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने धरणाच्या पाण्यात बुडून तरुणाचा मृत्यू झाला असून आदित्य राजकुमार खैरे एकवीस वर्षे असं मृत तरुणाचे नाव आहे. चार तरुण मित्र दुचाकीवरून नालासोपारा पश्चिमेकडील निलेमोरे येथून गांजे ढेकाले परिसरात असलेल्या वांद्री धरण येथे पर्यटनासाठी आले होते. यावेळी चार तरुणांपैकी आदित्य खैरे हा तरुण धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी उतरला. पोहत असताना धरणातील पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने आदित्य धरणाच्या पाण्यात बुडाला. रविवारी अकरा मेला दुपारी बाराच्या सुमारास ही घटना घडली. आदित्य पाण्यात बुडाल्यानंतर त्याच्या मित्रांनी मदतीसाठी आरडाओरड केल्यावर स्थानिक घटनास्थळी दाखल झाले. याबाबतची माहिती मनोर पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच मनोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिकांसह धरणात मासेमारी करणाऱ्यांच्या मदतीने आदित्यचा मृतदेह धरणाच्या पाण्यातून बाहेर काढला. मनोर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी मनोर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वांद्री धरण परिसरात मोठ्या संख्येने पर्यटक पर्यटनासाठी येतात. धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी उतरलेल्या पर्यटकांचा धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याच्या अनेक घटना यापूर्वी देखील या ठिकाणी घडल्या आहेत. त्यामुळे धरणात पोहण्यासाठी उतरणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न स्थानिकांकडून उपस्थित केला जात आहे.